असं हे लोणचं आहे ज्याची आपण भाजीही खायला नको म्हणतो, पण हे लोणचं पाहिलं ना आणि केलं ना तर तुमच्या घरचे जी भाजी खात नसतील तीही लोणचं खातील. तर नक्की हे लोणचं कशाचं आहे, काय वापरलं आहे आणि घरच्याच साहित्यामध्ये कसं बनवलं आहे तर मी दाखवलं आहे, तुम्ही नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा. चला तर पाहूया आपण लोणचं. नमस्कार, तर आपण आज पाहत आहोत इथं कारल्याचं लोणचं कसं बनवायचं. तर इथे मी घेतलेले आहेत गावाकडून आणलेले गावरान कारले. त्याच्यामध्ये जर असेल तर आपण बी काढून घ्यायचे. तर इथे मी त्या पद्धतीने बिया काढून घेतल्या. आता त्याच्यामध्ये आपल्याला लिंबाचा रस घालायचा आहे. इथे अर्धा लिंबू आहे, मस्त लागतो. आता हे लोणचं महिनाभर तर नाही टिकत, पण किती दिवस टिकणार आहे तेही मी पुढं सांगणार आहे. आणि ते चांगले पहा तुम्ही, पूर्ण टिप्स पूर्ण सांगणार आहे कसं काय करायचं आपल्याला. तर इथे लिंबाचा रस घातलेला आहे. तर हा मसाला कसा बनवला आहे तो पण सांगणार आहे मी तुम्हाला. तर याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे एक पाव चमचा इतकं हळद, जितकी कारले असेल तेवढं तुम्ही इथे घालू शकता. आता हे घालायचं आपल्याला मीठ, हे पहा मीठ घालायचं, हळद घालायचं, लिंबाचा रस घालायचा अर्ध्या, आणि हे मिक्स करून आपल्याला ठेवायचे साधारण 1 तास अर्धा तास, तुम्हाला जितकं टाईम असेल तितकं ठेवा. पण तुम्हाला सांगू अर्ध्या तासाच्या वर ठेवला तरी चालणार आहे, पण त्याच्यापेक्षा कमी ठेवू नका, कारण कारले ही छान मिठामध्ये आणि त्याच्यातला कडवट पण आहे ना तो निघाला पाहिजे. याच्यासाठी आपण इथे मीठ आणि हळद लावून घेतलं आहे, लिंबाचा रस लावून घेतला आहे. तर हे आता आपण असंच अर्धा नाही ते 1 तास ठेवून घ्यायचं आहे. आता हे कारल्यावरती मसाला मारून झाकण मारून आपण बाजूला ठेवू. आता मसाला कसा बनवला आहे तर इथे मी घेतले 2 चमचे इतकी मोहरी घेतली होती, पिवळी मोहरी आपण जी आणतो ना ती, तर ती पिवळी मोहरी जी आपण लोणच्यासाठी वापरतो ना ती मोहरी आहे. आणि त्याच्यामध्ये मी घातलेल्या आहेत 2 चांगल्या पिकलेल्या मिरच्या. तर अशा ह्या 2 मिरच्या मी वापरल्या आहेत या चटणीमध्ये. तर तुम्ही तिखट वापरा, तिखट मिरची नसेल जर तिखट आपली लाल मिरची पावडर जी असते तीही तुम्ही वापरू शकता त्याच्यामध्ये. त्याचबरोबर मी वापरले आहे त्याच्यामध्ये एक छोटा हा इथं मी दाखवते तुम्हाला, ह्याच्यामधला अर्धा चमचा इतकी मेथी वापरली आहे मी. त्याच्याबरोबर हिंग ह्याच्यामध्ये, आणि आपण मीठ हे नंतर थोडंसं वापरणार आहोत. मीठ मी त्याच्यामध्ये मसाल्यामध्ये वापरलं नाही. आणि ह्याच्यामध्ये आहे ना मी थोडीशी भाजलेली बडीशेप घातले, म्हणजे मसाला आपण भाजतो ना तेव्हाच फक्त मी 2 नाही तर तर बडीशेप आपण मोहरी वगैरे भाजतो ना, करपवून घ्यायची नाही. मेथी करपली ना तर ती कडवट लागते, त्याच्यासाठी करपवून न घेता थोडीशी शेकवून घ्यायची. आपल्याला मोहरी, मेथी आणि ते बडीशेप ही अशी जाडसर आपल्याला वाटून घ्यायची आहे. पहा तुम्हाला दिसत असेल रवाळ असं मोहरीचे कण वगैरे हे असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये अर्धा चमचा हिंग वापरला आहे आपण. थंड केलं आणि मिक्सरमध्ये वाटून घेतलं. आता हे आपण पूर्ण अर्धा तास जो कारलं जसं आपलं पाणी सोडत नाही तसं आपण काही करू शकत नाही इथे. हे आता झाकण असंच ठेवायचं. मसालाही आपला रेडी आहे. आणि काय झालं, मी गेले मसाला दाखवायला जो करीत होती ते, तर तेवढ्याच घरी कोणतरी आले, मसाला टाकला शेकायला आणि दाखवायचं म्हणले तर घरी पाहुणे आले. मग तो मसाला तुम्हाला दाखवता आला नाही मला. मग काय करणार, तर तेवढ्या वेळात वाटून पण घेतला. लाईटीची कमी शक्यता असते, कारण कारलं मी चिरलं होतं, करून घ्यायचं होतं मला, त्यासाठी कारलं चिरलं होतं. मग ते तसंच राहिलं, मग दाखवता नाही येलं, त्याच्यासाठी सॉरी. तर इथे मी प्रमाण सांगितलं आहे कसं घेतलं आहे. कारली ही भरपूर नाही, छोटी छोटी कारली होती, मी 3 छोटी छोटी कारली होती ती वापरली आहे. तुम्हाला एका कारल्याचं खूप असं बनवू नका, जर खाणारे खूप जण असतील ना तर खूप बनवा, संपतो. पण जर एक दुसरं जण खाणार असेल ना तर खूप अर्धा किलो 1 किलोचं एवढं बनवून ते टिकणार नाही लोणचं, हे मी तुम्हाला सांगते. तर चला पुढे काय काय लागणार ते नक्की मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे लोणचं आहे ना तुम्ही करून ठेवा आणि तुम्हाला वाटेल की एवढं होईल वगैरे, तर तुम्ही थोडंसं असं करा, म्हणजे खूप क्वांटिटीमध्ये करू नका, तर थोडेसे करा आणि खाऊन पहा. तुमच्या घरचे आहेत ना, जो केलेला असेल तर एका दिवसात सगळं लोणचं संपवतील आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत नक्की खातील. तुम्ही करून तर बघा, असं लोणचं आहे हे, खूप टेस्टी लागतं. जर तुमच्याकडं मी मसाला दाखवला तो नसेल तर आपण जो बाजारातून लोणच्याचा मसाला आणतो ना तोही टाकला तरीही तितकीच टेस्ट खूप छान येते. आता बडीशेप म्हणाल तर आपण एक्स्ट्राची त्याच्यामध्ये वाटून टाकली तरी चालणार आहे. आता मी जे तेल घ्यायची पळी असते त्याच्यानं 1.5 पळी इतकं तेल वापरलं, म्हणजे माझ्याकडं कारलं जेवढं आहे त्या क्वांटिटीमध्ये तेल वापरलं मी. तर कारलं आपलं साधारण अर्धा तास ठेवल्यानंतर असं छान असं मुरलेलं आहे. तर हे पहा मस्त असं त्याचं पाणी आपण हाताच्या साहाय्याने आपण बाहेर काढतोय, कारण ते पाणी बाहेर काढलं पाहिजे, तर ते कडवटपणा आहे ना कमी होतो खूप कमीमध्ये. हे कारलं आहे ना इतकं भारी होतं ना, आणि हे पाणी जे आपण काढलं ना ते कडवट असतं, त्यामुळं थोडंसं लिंबाचा रस टाकायचं, कारण लिंबाच्या रसाने ना कारल्याला खूप मस्त अशी टेस्ट उतरते, आंबटपणा येतो आणि कुठेही कडवटपणा त्याच्यामध्ये शिल्लक राहत नाही. आता ते कारलं आपल्याला धुवून घ्यायचं नाही आहे, हे मात्र लक्षात ठेवा. पहिलं आपण चिरायचं आणि धुवून मगच वापरायचं आहे. इथे आत्ता धुवायचं नाही आहे कारलं आपल्याला, हे कारलं आपण पाणी काढून घेतल्यानंतर तसंच तसं वापरायचं आहे. आता इथे मी घेतलेलं आहे 1.5 ते 2 चमचे एवढं गूळ वापरले. मी पहिलं सांगितलं जसं कारलं आपण घेतलं आहे ना त्या क्वांटिटीमध्ये कोणतीही गोष्ट वापरायची. तर याच्यापेक्षा तुम्ही जास्त कारले वापरले तर तुम्हाला थोडंसं जास्त गूळ लागणार आहे. आणि त्याच्यामध्ये अर्धा लिंबाचा रस टाकला आहे. मिठाचं प्रमाण तुम्ही नंतरही टाकू शकता, असं काही नाही, कारण मीठ आपण पहिला टाकलेलं आहे ना तो कारल्याने आतमध्येपर्यंत घेऊन मग ते पाणी रिलीज झालेलं आहे. त्यामुळं ना थोडंसं मीठ बेताचं वापरलं तर 2 चमचे मी छोटं भरून इतका आपण इथे मसाला जो बनवला होता तो टाकला आहे. तुम्हाला मी आधीही सांगितलं, तुम्ही लोणच्याचा आपण बाहेरचा मसाला आणतो तोही तुम्ही ह्याच्यात यूज करू शकता आणि आपल्याला हवी तर एक्स्ट्राची बडीशेप वाटून टाकू शकता. ह्याच्यामध्येच तुम्ही लिंबाच्या फोडी टाकू शकता, मिरचीही टाकू शकता. इतका टेस्टी आपला मसाला होतो. आता हे तेल जे तापायला लावलं होतं ना, मोठ्या गॅसवरती लावायचं नाही कधीही. आपल्याला मोहन लागणार असेल ना कोणत्याही लोणचं असो किंवा इतर गोष्टीमध्ये, तेल कधी मोठ्या गॅसवरती कडकडीत गरम करायला लावायचं नाही, मंद आचेवरती लावायचं. छान असं तेल ना आतपर्यंत मस्त असं गरम होत जातं, त्यामुळं मंद आचेवरती धूर निघतो तेलातून, इतकं गरम करून कडकडीत घ्यायचं आहे. आता ते तेल ना आपल्याला छान ठेवून द्यायचं पंखा लावून आणि पूर्ण थंड झालं पाहिजे, कुठेही तेल गरम नाही पाहिजे, नाहीतर तेल गरम टाकाल आणि कारल्याचा कडवटपणा त्याच्यामध्ये उतरल. तर तेल गरम टाकायचं नाही, आपल्याला थंड तेल हेच टाकायचं, पण कडकडीत मोहन करून ते थंड करून मग त्याच्यामध्ये वापरायचं आहे. आता तेलाचं प्रमाण मी मला जितकं हवं तितकं टाकलेलं, तुम्हाला एक्स्ट्राचं तेल हवं असेल तर टाकू शकता, जर लोणचं आपल्याला जास्त दिवस ठेवायचं असेल तर. आता हे लोणचं आहे ना 3 दिवसाच्या वर कोणी ठेवणार नाही, कारण एकटाच खाणार असेल तर 2-3 दिवसातच संपून जाईल. इतकं टेस्टी लोणचं होतं, तुम्हीही पुन्हा पुन्हा कारले आणणार आणि असं लोणचं करून पाहाल तर सगळे घरचे म्हणतील वाह किती भारी लोणचं होतंय ना. भाजी तर विसरूनच जाल ना तुम्ही, हे लोणचंच करून खायला सुरुवात कराल तुम्ही, कारण भाजीपेक्षा ह्या लोणच्याला इतकी टेस्ट भारी येते. आणि हे मी काचेच्या बरणीत ठेवणार आहे. बाहेर ठेवलं ना तर तुम्ही साधारण आपण एखादी भाजी बाहेर ठेवली तर ती किती दिवस टिकते तर तुम्हाला पण माहिती आहे. तसंच कारल्याचं लोणचं आहे, साधारण 2 ते 3 दिवस इतकंच टिकल. मी कधी बाहेर ठेवलं नाही आहे, त्यामुळं मी तुम्हाला सांगते.
ठेवलं तर साधारण 2-3 दिवस इतकं टिकू शकतं. ह्याच्या व्यतिरिक्त लोणचं हे बाहेर टिकणार नाही आहे. तर तेच आपण ठेवलं ना आतमध्ये फ्रीजमध्ये तर साधारण 10 दिवस इतकं हे लोणचं टिकू शकतं. मी तुम्हाला पहिलं सांगितलं होतं खूप क्वांटिटीमध्ये करू नका, कारण जेव्हा संपेल तेव्हा तुम्ही ते करून खा. पण खूप क्वांटिटीमध्ये आपण कैरीचं लोणचं करतो, लिंबाचं लोणचं करतो, मिरचीचं लोणचं करतो, खूप साऱ्या ह्याचं लोणचं करतो. तर हे पहा, मीही ते लोणचं खायला घेतलं आहे, मुलंही खात आहेत, मीही खाते. तर खूप छान लागतं लोणचं टेस्ट. आणि ज्याला जो आजारी असेल ना त्यालाही लोणचं करून द्या, तो जसा असेल ना त्या आजारातून बाहेर येईल आणि पटापट चपाती खायला सुरुवात करेल. पहा तुम्ही.